कांद्याची निर्यात बंदी हटवली तर शहरी भागामध्ये कांद्याला जास्त महागाई वाढत, आपला मतदारसंघामध्ये शहरात लोक जास्त आहेत असं नाही वाटत?
कांद्याचं प्रमाण किती असतं दिवसाचं? खाता किती कांदा दिवसाला? म्हणजे प्रत्येक वेळी हा जो बाऊ केला जातो या पद्धतीने एखाद्या कुटुंबामध्ये दिवसाला फार तर दहा, म्हणजे महिन्याला तुम्ही दहा किलो कांदा खाता असं जरी म्हटलं आणि माझ्या शेतकऱ्यांकडून घ्या ना पन्नास रुपयांनी कांदा, पाचशे रुपये महिन्याचा जर तुम्ही कांदा कांद्याला खर्च करावे लागत असतील तर ज्याला कोणाला त्रास होतो आणि एकदा विचार करावा आपण मॉलमध्ये गेल्यानंतर किती खर्च करतो. पण माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याची प्रत्येक वेळी कंबरडं का मोडायचं? गेली जर आठ दहा वर्ष बघितली तुम्ही एक वर्ष दाखवा जिथं कांद्याला भाव मिळाला आहे, मग कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जगायचं कसं? त्यामुळे लगेच कांद्याची कांद्याचे भाव वाढले म्हणून शहरी भागामध्ये फार मोठा परिणाम होणार आहे असं अजिबात नाही आहे. खाणाऱ्याला सुद्धा रास्त भावात कांदा मिळाला पाहिजे ही प्रत्येकाची मागणी आहे. आणि मग लाखो उद्योगपतींचं लाखो कोटी रुपयांचं कर्ज जर सरकार माफ करत असेल तर जर खाणाऱ्यांना अडचण होत असेल तर त्यावर कांद्यावर त्याचप्रमाणे अनुदान द्यावं सरकारने.